हा व्हिडिओ काल रात्री व्हायरल झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. पुण्यातील कोंढवा परिसरात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मद्यप्राशन करून मराठा आंदोलकांना शिवीगाळ केल्याचा आरोप करण्यात आला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा पसरला. त्यानंतर तिथे उपस्थित असणाऱ्या मराठा बांधवांनी हाकेंना पकडून पोलीस ठाणं गाठलं. यानंतर लक्ष्मण हाके यांची वैद्यकीय चाचणी देखील करण्यात आली. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची ससून रुग्णालयात वैद्यकीय चाचणी केली असता प्राथमिक अहवालात त्यांनी मद्यप्राशन केलं नव्हतं असा निष्कर्ष डॉक्टरांनी काढला. त्यानंतर आणखी खात्री करण्यासाठी लक्ष्मण हाके यांच्या रक्ताचे नमुने चाचणीसाठी वैद्यकीय प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आलेत. त्यांचा अहवाल येण्यासाठी आणखी एक दोन दिवस लागू शकतात अशी माहिती समोर आली असून ससून रुग्णालयाकडून लक्ष्मण हाके यांना क्लीन चिट मिळाली आहे. मात्र आता लक्ष्मण हाके यांच्या तक्रारीवरून वीस ते पंचवीस मराठा आंदोलकांवर कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर लक्ष्मण हाके यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. आता लक्ष्मण हाके हे नागपूरला एका कार्यक्रमासाठी रवाना झालेत. दरम्यान गेल्या काही महिन्यापासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाची मागणी सुरू आहे. या मागणीला ओबीसी नेत्यांनी विरोध सुरू केलाय. त्यामुळे ओबीसी नेते आणि मराठा आंदोलक आमने सामने आल्याचं दिसतंय.
कुठल्या हॉटेलमध्ये पिलो, कुठल्या बारमध्ये गेलो किंवा कुठं काय कुठं गेलो याचा एक जर इव्हिडन्स असेल तर महाराष्ट्राच्या कॅनव्हासवरती, महाराष्ट्राच्या मीडियावरती, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात हा लक्ष्मण हाके कधीच तुम्हाला दिसणार नाहीये.
घटनाक्रम
मी कुठेही पळून जाण्याचा प्रयत्न केलेला नाही, मी आत्ताही पळून जाणार नाहीये. आणि मी जर ड्रिंक घेतला असेल तर एक तासापूर्वीची गोष्ट आहे, दिसेल ना माझ्या रक्तामध्ये दिसेल. अजून कुठं काय जे काही मेडिकल आहे मी आहे ना, मी पळून गेलोय का?
त्यांनी दोन तपासण्याच्या मागणी केलेली
लक्ष्मण हाकेंनी त्या लोकांना
हा,
आहेत.
ठार मारण्याची धमकी दिली.
दोन तपासण्याच्या नाही नाही.
माझ्या काही तपासण्या मी मी स्वाधीन आहे तुमच्या.
Bureau report, Maharashtra news twenty four.